Hallelujah.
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 And this is time for God's word.
आणि देवाच्या बोधवचनाची वेळ आहे.
And today I am going to tell the fourth point of benefits of prayer.
आणि प्रार्थनेचं जे फायदे आहेत त्याच्यापैकी चौथा मुद्दा मी तुम्हाला आज सांगणार आहे.
And that is about prayer bring blessings.
आणि आपल्या प्रार्थनेच्या द्वारे आशीर्वाद आपल्याला मिळतात प्रियांनो.
Hallelujah.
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 In Bible,
आणि बायबलमध्ये
there are so many people.
आणि त्या ठिकाणी खूप असे लोक आहेत.
They pray for thing and they get it.
आणि त्यांनी काहीतरी गोष्टीसाठी प्रार्थना केलेली आहे आणि त्यांना ते मिळालेलं आहे त्याचं उत्तर.
But they don't do pray only.
आणि ते फक्त प्रार्थनाच करत नव्हते.
They are doing act also.
आणि ते कृती देखील करत होते.
Hallelujah.
Hallelujah.
So nowadays we are praying,
आणि आताच्या काळामध्ये आपण प्रार्थना करत आहोत,
but we also have to do act.
आणि आपल्याला देखील कृती करण्याची गरज आहे.
Hallelujah.
Hallelujah.
In Bible, Matthew chapter 7
आणि या ठिकाणी मत्तयाचं पुस्तक याचा सातवा अध्याय
and verse 7.
हं?
Verse 7.
आणि 7 वचन.
Ask and it will be given to you. Seek and you will be find. Knock and it will be open to you.
आणि या ठिकाणी हे वचन सांगत आहे, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल.
Hallelujah.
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 When you start seeking,
आणि जेव्हा आपण शोधण्याचा प्रयत्न करतो, आणि आपल्याला ते मिळतं.
you get it. That means not you have to seek all the day. That means not you seek all the day.
आणि याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक टायमाला शोधत राहिलंच पाहिजे.
But you start praying for it.
पण तुम्ही त्यासाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे.
The verse tells us, knock and it will open to you.
आणि या ठिकाणी वचन सांगत आहे की ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल.
Hallelujah.
Hallelujah.
When you are start praying,
आणि जेव्हा आपण प्रार्थना करायला सुरुवात करतो,
keeping all your faith on God,
देवावरती आपला पूर्ण भरोसा ठेवतो,
the blessings of door gets open.
आणि आशीर्वादाचे दरवाजे जे आहेत ते आपल्यासाठी उघडले जातात.
Hallelujah.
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 Some of the door are closed, like your blessing door,
आणि काही आशीर्वादाचे दरवाजे जे आहेत ते बंद झालेले आहेत.
Your happiness door,
आणि तुमच्या आनंदाचा दरवाजा कदाचित बंद झाला असेल.
Your wealth door.
तुमच्या आर्थिक आशीर्वादाचा दरवाजा कदाचित बंद झाला असेल.
These doors may close in your life.
कदाचित हे दरवाजे बंद झाले असतील.
But God's people, don't worry.
पण देवाच्या लोकांनो, भिवू नका.
Start praying.
प्रार्थना करायला सुरुवात करा.
The God will open all your doors.
आणि देव तुमच्यासाठी हे सर्व दरवाजे उघडणार आहे.
Hallelujah.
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 God bless you.
देवबाप करो आणि सर्व वचन तुमच्यासाठी आशीर्वाद करो.